व माय व, डोकसं दुखते व माय व माय व.
वय काय झालं म्हटलं?
अरे दिसत नाही का बापा तुले, डोकसं दुखते ना.
सकाळी तर चांगली होती तू, अचानक कसं का डोकं दुखतंय तुझं? काय माहीत, डोक्याच्या नसा अशा फटफट फटफट करताय. लावा ना लवकर फोन, कोण्या डॉक्टरले बोलवा ना बापा, माही का मर्याची वाट पाहताय तुम्ही. बरं बरं, मी त्या वर्मा साहेबले फोन करतो. नाही नाही, तेले नको बोलवा, तो आपल्या गावातला पुराणा डॉक्टर आहे ना, तेले बोलवा, त्याचाच फरक पडतो मला.
तो गावठी डॉक्टर, त्याला काही समजे ना उमजे, त्याला का बा बोलवतीये? बोलो शांत तेलेच बोलवा, नाही तर जाऊ द्या, मरू द्या मले.
बरं बरं, तू म्हणशील तसं बोलवतो त्याले. हॅलो, बोला म्हटलं. अरे कुठे आहे डॉक्टर साहेब? काय नाही, मी हे पान टपरीवर बसलो होतो, पान खात होतो, बोला ना. का हो, डॉक्टर असून पान खाता तुम्ही तर? अरे का मग तुम्ही सर्व शोक करता, आमचा का जीव नाही आहे? बरं बरं, खा बापा. अरे म्हटलं माझ्या बायकोची तब्येत खराब आहे, जरा येता का घरी? वा वा, येतो ना, असं पण रिकामा झिंटोय मी गलीत. या मग घरी. काय म्हणतोय तो डॉक्टर, मग येतोय का?
हा येतोय तो.
बोला, कोणाला धावणं होतं?
अरे आले का डॉक्टर साहेब, या.
बोला, काय झालं? अरे डॉक्टर साहेब, माझं डोकं दुखते आहे. का आता बरं वाटतंय का वहिनी?
अरे डोकं दाब्यानं कुठे डोकं चांगलं होईन का बापा? डोकं दाबणं असतं तर मी का बा बोलता तुले?
तुम्ही का बा मध्ये बोलताय हो? माझी वहिनी आहे, आमची हसी मजाक चालू राहते.
अरे तू ही वहिनी आहे तर माझी बायको आहे ना बापा.
अरे मग का मी नाही म्हणतोय बापा? काय वहिनी, केव्हाचं दुखतंय डोकं? सकाळचं दुखतंय भाऊ, अर्ध डोकं दुखते आहे.
जेवढं असेल तेवढंच दुखीन ना.
बरं बरं वहिनी, तुम्ही टेन्शन नका घ्या, मी आलाय ना, 2 मिनिटात आराम पडीन तुम्हाला. मी का म्हणतो, तुम्ही जरा एकाकडे येता का?
एकाकडे का बा, जे सांगणार आहे ते इथं सांगा ना.
अरे विश्वास करा, आम्ही काही करणार नाही दुसरं.
तुमचा काय भरोसा आहे बापा?
अरे मी म्हणतोय वहिनीले तुम्ही ना साडी घ्यायचं तर नाही सांगलं.
अरे नाही हो, साड्याने तर कपाट भरलाय पुरं, आणि डोकं दुख्याचा साडीचा का संबंध?
अरे संबंध आहे ना, साडी नाही घेतली तर बायकायचं डोकं दुखते.
नाही नाही, साडीचा काही संबंध नाही.
बरं बरं, तुमची बहीण तर नाही येत आहे पाहुणचार खायला?
नाही नाही, बहीण बी येत नाही माही. का बा?
केव्हा केव्हा आपली बहीण घरी येत असली की बायकायचं डोकं दुखते. डॉक्टर साहेब बघा ना, लय डोकं दुखते ना बापा.
बरं बरं वहिनी थांबा, मी इंजेक्शन देतो.
इंजेक्शन नको द्या, गोळ्या द्या मला.
अहो, हे तर म्हशीचं इंजेक्शन आहे बापा.
धीरे बोला ना, त्या वहिनीला ऐकू जाईन ना.
अरे पण हे म्हशीचं इंजेक्शन कसं का मारताय तुम्ही महाबाईले?
अरे तुमची बाई बाई आहे का बापा? ते 1 क्विंटल कापूस असते ना, तिच्या पायी पूर्ण लोकांना भंडारे करणे सोडले ना.
हो, पण ते बाई आहे ना, बाईले म्हशीचं इंजेक्शन कसं का चालेल बापा?
अरे तुमच्या बाईले बाईचे इंजेक्शन 16-17 मारणे पडतात, हा फरक पडतो. तुमची बाई का साधारण बाई थोडी आहे? तुमच्या बाईले कोण्याच डॉक्टरचा फरक पडत नाही, फक्त महा पडतो. आता तुम्हीच सांगा, मी 16-17 इंजेक्शन का मारीन? हे कसं एक मारला फरक पडून जाईन लवकर.
हो, पण ते बाई आहे, तिले म्हशीचं इंजेक्शन कसं का मारसान?
डॉक्टर मी आहे की तुम्ही आहे? चुप बसा तुम्ही आता. इंजेक्शन नको मारा ना, गोळ्या द्या ना.
नाही नाही वहिनी, इंजेक्शन मारणंच पडेल तुम्हाला.
अरे नाही ना भाऊ, इंजेक्शन नको मारा ना.
अरे काही नाही होणार, बघा तुम्ही, छोटूसं इंजेक्शन आहे ते. हे बघा तुम्ही, छोटूसं इंजेक्शन आहे की?
हो, छोटूसं आहे पण.
वही मेली वा माय. का हो, तुम्ही तर तिच्याहून बी मोठं मारलं.
आपलं काम असंच आहे मग, छोटं दावता आणि मोठं घालता.
अरे महा बाईले पहा, ते बेहोश झाले की काय बापा, एवढं इंजेक्शन मारलं तुम्ही.
वहिनी वहिनी, काय झालं म्हटलं? अरे काय नाही झालं, बेहोश झाली वहिनी, 5-6 मिनिटानं उठून जाईन.
बेटा, महा बाईले काही झालं ना तर तू हे 12 वाजवून टाकीन मी.
अरे काही नाही होणार, तुम्हाला विश्वास नाही का मावावर? आणि काही झालं बी तर काही टेन्शन न घ्या, आमच्या डॉक्टर लोकांचं काही नाही होत, आम्ही पैसे भरून सुटून जाता.
अरे तू सुटून जाशील, पण माही तर बायको जाईन ना बापा.
वहिनी, सूद आली का म्हटलं? बरं वाटतंय ना आता? हो भाऊ हो, बरं वाटतंय जरा आता. बहीण, तुझ्या माणसाला सांग जरा, तुझ्या माणूस म्हणे की मा बाईले काही झालं की मी तुझे 12 वाजून टाकेन.
डॉक्टर साहेब, तुम्ही का नांदी लागताय त्याच्या?
अरे बहीण, पण तूच आहे की वागोती येला.
अरे भाऊ, काय करतो, मी बी काही राहते ना, पण 6 एकर वावर आहे रोडटच, म्हणून राहते आहे मी.
बरं बरं वहिनी, मग मी चालला. उद्या तुमच्या डोक्याची झेरॉक्स कॉपी काढून घे जा, तिच्यात आपल्याला समजून जाईन तुमच्या डोक्यात कोणी न चेपकत नाही आहे.
अरे डॉक्टर, सिटी स्कॅन म्हणतात त्याले, झेरॉक्स थोडी करणी पडते डोक्याची.
का वा वहिनी, तुनं कसं का पसंत केला बापा महा भाऊले? याले तर काही समजत नाही आहे.
हाव ना, काय करतो भाऊ, मी ना त्या वावरापायी हाव सांगून दिला.
अरे सिटी स्कॅन सांगला असतं मी, पण तिच्यामध्ये लय पैसे लागतील तुम्हाला. तुम्ही सस्त्यात स्वस्त झेरॉक्स कॉपी करून घे जा, 3 रुपये लागतील.
अरे पण डोक्याची झेरॉक्स कॉपी कशी काय होईन हो?
अरे बापा, मी जे सांगलं ते कर, 3 रुपये लागतील आणि त्याच्यातून 1 रुपया कमिशन घेऊन येजो, आपलं कमिशन राहते तरी.
बरं बरं, लुटा बाबा लोकायले. असं कोणीच नको करजा रे भाऊ. हा व्हिडिओ फक्त मनोरंजनसाठी होता. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा व्हिडिओ कसा होता.